दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील प्रशासकीय यंत्रणा मतदानासाठी सज्ज झाली असून EVM machine व मतदानासाठी लागणारे साहित्याचे वाटप करण्यात येत आहे. दिंडोरीत एकूण 10 उमेदवार आपले नशीब आजमावत असून 1922 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. 18,53,387 मतदान उद्या आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ दृष्टिक्षेपात एकूण मतदान केंद्र 1922, क्षेत्रीय अधिकारी 182, मतदान अधिकारी कर्मचारी 11,776.
एकूण मतदार संख्या 18,53,387. पुरुष मतदार 9,60,332, महिला मतदार 8,93,038, तृतीयपंथी मतदार 17.